thank साईराम श्री साईनाथ सेवा समितीमध्ये सर्व साई भक्तांचं सहर्ष स्वागत एकोणचाळीसाव्या वर्धा निमित्त हा सोहळा सुरुवात होत आहे या सोहळ्याचे तीन दिवस पूर्ण सर्व गंदी साई मंदिरात होते साईबाबा मंदिराची साईंची पालखी साईनाथ वर्तकनगरमध्ये पूर्णच सर्व भक्तांना त्या पालखीच्या सोहळ्याचं अमिर व्हावं आणि शुक्रवारी चौदा अकरा दोन हजार पंचवीस या दिवशी रात्रभर दर्शनासाठी मंदिर उघड राहील ओम साईराम सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ओम साईराम या मंदिराचा एकोणचाळीसावा वर्धापन दिन आहे माननीय बळीभाई नैबाकर यांच्या संकल्पनेतून आणि यांच्या मार्गदर्शनानुसार चालत आलेले मंदिर या जसा प्रतिपदेप्रमाणे चंद्रा कलाकलाने वाढत जातो तशी या मंदिराची लोके भाव भाविकांकडनं म्हणजे कलाकलाने वाढत जाऊन आज एकोणचाळीस वर्ष झालेली आहेत या मंदिरामध्ये मुंबई पुण्याचं सोडून बाहेरून पण परदेशातूनही आणि संपूर्ण भारतातून लोक दर्शनासाठी नियमित येत असतात आणि लोकाश्रयावरच हे मंदिर चाललेलं आहे आणि इथे जो प्रसाद बनवला जातो हा भाविकांच्या देणगीमधून आलेला प्रसाद असतो त्याच्यामध्ये आमच्या इकडले जे कार्यकर्ते आहोत आम्ही कोणी व्यावसायिक नाही आहोत ते सगळं आम्ही अरेंज करतो साधारण एक तीन दिवसामध्ये सात ते आठ हजार लोक इथे प्रसादाचा लाभ घेतात माझं नाव चंद्रशेखर शंकर देसाई सुरेश माडिक इकडले सेक्रेटरी आहेत त्याच्यानंतर राजन म्हात्रे राजू मालजी सुरेश सुभाष महाडिक किशोर जोशी आणि अशा प्रकारचं आम्ही टीम आहे